फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पोह्यांचे पापड बनवले. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे छान कढईभर फुलणारा आपला हा पोह्यांचा पापड तयार झालेला आहे आणि तिप्पट फुलणारा असा हा आपला पापड तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता टाकल्याबरोबर असे पटकन असे फुलतात मस्त. आणि आपण तेलाचा एकही थेंब आपण हा पापड तयार करताना वापरलेला नाही आहे. तर मस्त असे आपले खुसखुशीत आपले हे पापड तयार झाले. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी 2 ग्लास म्हणजे जे आपण पाणी पितो तेच ग्लास घेतलेले, त्या ग्लासच्या साहाय्याने 2 ग्लास मी हे पोहे घेतलेले. ते पोहे आपण मोजून घेतलेले. आता हे आपल्याला एकदा कढईमध्ये जे आपल्या घरात पातळ पोहे असतात, जे पोह्यांना वापरतो आपण कांदा पोहे करायला, तर तेच पोहे घ्यायचे. कोणतेही पोहे तुम्ही घेऊ शकता. आणि ते आपल्याला कढईत मंद गॅसवर असे भाजून घ्यायचे आपल्याला. तर कमीत कमी असे खालीवर करून त्यांचा रंग बदलवायचा नाही, तर कमी गॅसवर आपल्याला हे सतत हलवत एकसारखे असे भाजून घ्यायचे, म्हणजे ते एकदम कुरकुरीत असे भाजले जातात. तर आता हे बघू शकता निम्मे अर्धे पूर्ण कमीत कमी 5 मिनिटात आपले हे पोहे चांगले खुसखुशीत असे हे कुरकुरीत आपले हे पोहे भाजून झालेले. तर खालीवर करून शक्यतो सतत हलवायचे, म्हणजे व्यवस्थित असे सारखे आपले भाजले जातील. तर बघू शकता असं हातात घेतल्याबरोबर त्यांचा चुरा होतोय, म्हणजे आपले हे पोहे चांगले भाजून झाले. ते थंड होऊ द्यायचे आणि नंतर मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यात आपल्याला त्याचे दळून घ्यायचे, म्हणजे त्याचं पीठ तयार करायचं आहे. मग पीठ तयार करून झाल्यावर एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम छान असं पीठ दळलं गेलेलं आहे. मग ते पीठ गाळण्यासाठी आपल्याला सोजीची गाळणी घ्यायची आहे, म्हणजे ज्याच्याने सगळ्यात बारीक पीठ गाळलं जाईल अशी गाळणी घ्यायची आहे. आणि त्याच्याने आपलं हे पोह्यांचं पीठ जे आपण तयार केलेलं आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने पूर्ण गाळून घ्यायचे. कारण गाळलं नाही तर मग त्याच्यात बरेचसे जाडसर कण्या राहून जातात पोह्यांचे, आपण मिक्सरमध्ये दळतो तर मग ते कण्यांमुळे आपले पापड फाटू शकतात. तर म्हणून त्याच्यासाठी आपण अगोदर पीठ आपलं हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि जे आपल्या ज्या कण्या उरतील त्या तुम्ही ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा गव्हाच्या दळण, आता इथं मी ते थोडंसं वरून टाकू शकता आणि त्याची दळण दळू शकता, म्हणजे ते पण आपलं वाया जात नाही. आता हे आपलं पूर्ण गाळून झालेले तुम्ही बघू शकता. मग आता हे पीठ आपल्याला पुन्हा ग्लासमध्ये मोजून घ्यायचं आहे. एका ग्लासमध्ये भरून पुन्हा आपल्याला मोजून घ्यायचं आहे, तर किती भरतं आहे आपलं ते पीठ, त्या हिशोबाने आपण पुढचे मसाले आपण तयार करणार आहोत. तर आता हे पूर्ण पीठ मी एका ग्लासमध्ये असं भरून घेणार आहे शक्यतो, आणि हलकं हलकंच भरलेलं आहे, दाबून भरायचं नाही, तर हलकं हलकंच भरलेलं आहे मी. तर आता हे पूर्ण अर्धा ग्लासला थोडंसं वर असं एवढं पीठ आपलं हे झालेलं आहे तयार. मग आता हे पीठ आपण ताटात एका साईडला काढून घेऊ आणि त्याच्यासाठी आपल्याला मसाले घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये मी तर एक साईडला आपण हे पीठ ओतून घेऊ. आता मसाल्यांसाठी मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. तर जे पोह्यांचे चमचे असतात आपल्या, तर तेच पोह्यांचे चमच्यांमध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे घेतलेले आणि अर्धा चमचा आपल्याला मीठ घ्यायचे. जे पोह्यांचा चमचा आहे तर त्याचा अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे चुटकीभर आणि अर्धा चमचा पापडखार किंवा फुलसोडा, हे दोन्हीपैकी तुम्ही एक घेऊ शकता. असा अर्धा चमचा मी घेतलेला आहे. तर आता हे आपले मसाले सगळे तयार झालेले आहे. मग आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एकदा कढई घेऊ, चांगलं जाडबुडाचं पातेलं किंवा कढई तुम्ही घेऊ शकता. आणि आता आपला अर्धा ग्लासच्या आसपास आपलं पीठ होतं, मग आपण याला 1.5 ग्लास पाणी टाकणार आहोत. तर तसं ग्लासने पाणी मोजून घ्यायचं, तर 1 ग्लास आणि पुन्हा आपण अर्धा ग्लास असं पाणी टाकून घ्यायचं. तर हे पूर्ण 1.5 ग्लास पाणी मी ओतून घेणार आहे आणि कढई आपल्याला गॅसवर ठेवून द्यायची आणि चांगली पाण्याला उकळी येऊ द्यायची. आता ही कढई आपण गॅसवर ठेवलेली, त्याच्यात थोडंसं असं तेल टाकायचं, 2-3 थेंब तेल टाकायचे, म्हणजे जी आपण खिशी घेणार आहोत पापडाची तर ती चिटकायला नको आणि व्यवस्थित अशी एकजीव झाली पाहिजे. त्याच्यासाठी सॉफ्ट पापड झाला पाहिजे, मग त्याच्यासाठी आपण तेल टाकलेलं आहे. मग वरून आता आपण त्याच्यात जे मसाले घेतलेले ते टाकून घ्यायचे सगळे. ते लाल तिखट, हिंग, जिरे, पापडखार किंवा फुलसोडा आपला तो टाकून घ्यायचा आहे, मीठ टाकायचं आहे आणि सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता पाण्याला पुन्हा आपण चांगली उकळी येऊ द्यायची, एकदा चांगली खळखळ उकळी आली. आता बघू शकता तुम्ही पाण्याला चांगली उकळी आलेली. मग हे पीठ आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. पोह्यांचं जे पीठ तयार केलेलं आहे, गॅस कमी करून घ्यायचं आहे. आता फुल गॅस होता आपला, मग तो कमी करून घ्यायचा आहे. आणि लाटणं किंवा एखादा असा दांडा ठोकळा तुमच्याकडे जर असेल घोट्या वगैरे, तर याच्याने असं हे पीठ आपल्याला घेरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्या गुठळ्या फोडून आणि असं व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला असं वाटतं आपल्याला की हे पिठाला पाणी खूप जास्त झालेलं आहे, पण नाही, आता तुम्ही जसं जसं मिक्स कराल ना तसं तसं त्याचं पाण्याचं प्रमाण कमी होईल आणि आपलं हे पीठ आहे ना सगळं पाणी त्याच्यात शोषून घेणार आहे. तर अशा पद्धतीने चांगलं एकजीव करून आपल्याला हे पीठ पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता का आपलं हे पीठ कढई सोडतंय, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ एकदम छान असं शिजलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. मग आता हे दांड्याला जे पीठ लटकलेलं आहे ते आपण चमच्याच्या साह्याने असं पुन्हा काढून घेऊ आणि व्यवस्थित असं तो दांडा आपण पाण्यात टाकून द्यायचा आहे, म्हणजे घासताना किंवा धुताना तो कडक होणार नाही, कारण पीठ राहिल्यामुळे तो लगेच कडक होतो. आता हे आपण जे पीठ आपण तयार केलेलं आहे त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी 3 ते 4 मिनटं आपल्याला त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, एकदम कमी ठेवायचा आहे. मग 3 ते 4 मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे पीठ आपलं चांगलं शिजून झालेलं आहे. तर चमच्याने खालीवर करून बघायचं आहे तर एकदम इझी निघतं आहे, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ चांगलं शिजून झालेलं आहे. मग आता ते ताटात काढून घ्यायचे. ताटाला तेल वगैरे काहीच लावायचं नाही आहे, डायरेक्टली आपल्याला असं ताटात काढून घ्यायचं हे पीठ असं. आणि पूर्ण जे कढईला किंवा पातेल्याला टाकलं असेल ते पण चमच्याच्या साह्याने असं खरडून व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ वाया जात नाही.
आता हे पीठ आता तुम्ही बघू शकता हात लावून तर एकदम असं गरम आहे, खूप असं गरम आहे, त्याच्याने ते लगेच लगेच आपल्याला असं मळता येणार नाही. आता हे गरम आहे, मग याच्यासाठी काय करायचं आहे, जर तुमच्याकडे कॉटनचा रुमाल असेल तर तो ओला करून घ्यायचा आहे किंवा एखादी प्लास्टिकची पिशवी असेल तर ती घ्यायची. तुम्हाला प्लास्टिक नसेल वापरायचं तर कॉटनचा रुमाल ओला करून तुम्ही घेऊ शकता. आणि मग त्याच्यात आपल्याला हे पीठ असं पिशवीमध्ये मी आता टाकून घेणार आहे आणि चांगलं असं हाताने चोळून घेणार आहे असं व्यवस्थित. तुम्ही लाटण्याने पण मळू शकता. अशा पद्धतीने चांगलं एकजीव करून घ्यायचं हे पीठ आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता मी अशा पद्धतीने हे मळून घेते, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण पीठ आपलं हे असं एकजीव झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मस्त असं मळून झालेलं आहे. मग आता बाहेर काढून घेऊ आपण पिशवीतून आणि मग याच्यात आपल्याला लाट्या तयार करायच्या आहे. तर याला तेलाचा अजिबातच वापर करायचा नाही, शक्यतो तुम्ही डिंकाचं पाणी वापरा. इथं डिंकाच्या पाण्यामुळे काय होतं, कॅल्शियमचं प्रमाण पण वाढतं तुमचं आणि पापड कमीत कमी 2 वर्ष तरी टिकतील असे तुमचे खुसखुशीत आपले हे पापड तयार होते. कारण तेल लावल्याने काय होतं तर तुमच्या पापडांना खाऊट असा वास येतो, नंतर जास्त दिवस झाले ते पापडांना जसे जुने व्हायला लागतात तर तसा त्यांचा वास यायला लागतो. मग शक्यतो तुम्ही डिंकाचं पाणी लावा, म्हणजे पापडही आपले चांगले राहतील, त्याच्याने चमकही येते पापडांना आणि खराबही होत नाही किंवा वासही येत नाही. मग हाताला थोडंसंच मी एकदाच डिंकाचं पाणी लावलेलं आहे आणि असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून घ्यायचं आहे, कागदांवरून असं लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. आता एका अगोदर मी टोमॅटो पापडचा व्हिडिओ टाकलेला होता, त्याच्यात एका मला विचारलं का डिंकाचं पाणी कसं तयार करायचं. तर सोपी पद्धत आहे, डिंकाचं जर घरामध्ये डिंकाचा खडा असतो तर थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे कोमट आणि त्याच्यात असं डिंकाचे खडे भिजत टाकायचे आणि नंतर मग ते पाणी तयार होऊन जातं. अर्ध्या पाऊण तासात ते किंवा रात्री जरी तुम्ही भिजत टाकून ठेवला तर सकाळपर्यंत ते मस्त असं डिंकाचं पाणी तयार होतं. मग त्याच पाण्याचं आपण थोडंसं बोटभर घ्यायचं आहे, जसं तेल घेतो तसं, आणि ते डिंकाचं पाणी लावायचं आहे आपल्याला पापडांना. अशा पद्धतीने आपले हे मस्त पापड तयार होतात. बघू शकता तुम्ही एकदम पातळ आणि एकदम छान. लाटणं जरी नसेल तुम्हाला लावायचं तर असं बोटाने पण हा पापड फिरवून तुम्ही बनवू शकता. असे सरासर आपले हे पोह्यांचे पापड तयार होतात. तसे बोटाने पण फिरवून तुम्ही इझी कोणी लहान मुलंही करू शकता. असे हे आपले पोह्यांचे पापड तयार होतात. तर लाटण्याचा पण वापर करायची तुम्हाला अजिबात गरज नाही किंवा मशीनचाही वापर करायची गरज नाही. असे एकसारखे आपले छान तयार होतात. तर जवळजवळ अर्ध्या ग्लास पिठामध्ये माझे जवळजवळ ते 20 ते 22 पापड आपले हे तयार झालेले आहेत. तर मस्त असे हे छान ते चांगले. आता मी कडकडीत उन्हात आपल्याला हे वाळवून घ्यायचे. अगोदर मी आता हे फॅनखालीच वाळवणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी मी कडकडीत उन्हात असे हे पापड वाळवून घेतलेले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण मी ज्या नवीन नवीन वाळवणाच्या रेसिपी टाकेल तर त्या तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. तर आता हे बघू शकता तुम्ही असे खळखळीत आपले हे पोह्यांचे पापड वाळवून झालेले. तर आता हे बघू शकता तुम्हाला मी आता तळून दाखवते. तेल चांगलं तापलेलं आहे तर कढईत टाकल्याबरोबर बघू शकता 3 पट फुलणारा असा आपला पापड तयार होतो.
तर मस्त असे हे पापड छान असे तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि हे पोह्यांचे पापड.